सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळीच तुम्हाला एक ऑफिशियल अनाउन्समेंट केलेली होती की सी पी मुंबई पोलीस भरती ही दिनांक अठरा जुलैपासून दोन ग्राउंडवरती सुरू होणार आहे. दर दिवसाला आठ हजार उमेदवार अशा पद्धतीनं याची प्रोसेस पुढची सुद्धा असणार आहे. सो याची जे परिपत्रक पडलेलं होतं ते परिपत्रक आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकलेलं आहे. त्याच पद्धतीनं जे काही ऑफिशियल अनाउन्समेंट होती की पोलीस भरती मुंबईची कधी चालवणार कधी चालवणार ह्याची पूर्ण एक्सप्लेनेशन म्हणजे विश्लेषण आज सकाळच्या व्हिडिओमध्ये मी केलेलं आहे. तर तुम्हाला बघायचं असेल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करा. त्याच्यामध्ये नाव दिलेलं आहे की पोलीस भरती मुंबई पोलीस भरती अठरा जुलैपासून सुरू, त्याच्यावरती क्लिक करा आणि आज जाऊ आणि व्हिडिओ बघा. त्याच पद्धतीनं त्याच्यामध्ये एक दोन तीन शक्यता आहे, त्या शक्यतांचा एक व्हिडिओ आपण घेणार आहोत. विद्यार्थ्यांचे प्रश्न लगेच आले की सर अठरा जुलैपासून सुरू होणार आहे तर त्याचं हॉल तिकीट कधी येतील, प्रवेशपत्र कधी येतील, याच्यावरती आजचा व्हिडिओ असणार आहे. सो मुंबई पोलीससाठी ऑथेंटिक चॅनल आहे. सुरुवातीलाच मी विनंती करतोय की चॅनलला आपल्या आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, त्याचबरोबर या व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि शेअरसुद्धा करा, जेणेकरून अशी सगळी इन्फॉर्मेशन जी आहे ती ऑथेंटिक इन्फॉर्मेशन, ऑफिशियल इन्फॉर्मेशन तुम्हाला काही दिवस अगोदरच कळते आपल्या चॅनलच्या मार्फत. सो अशा पद्धतीनं आपलं चॅनल वर्क करत आलेलं आहे. त्यामुळे आज सगळ्यात ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी आज सबस्क्राईब करून घ्या. सुरुवातीला विषय अशा पद्धतीने आहे की मुंबई पोलीस भरती अठरा जुलैपासून सुरू होत असताना त्याच्यामध्ये दर दिवशी आठ हजार उमेदवार सुरू करणार म्हणून सांगितलेलं आहे. जे परिपत्रक व्हायरल झालेलं आहे त्या परिपत्रकामध्ये अकरा तारीख अकरा जुलै दोन हजार चोवीसचं ते परिपत्रक आहे. ते बारा तारखेला संध्याकाळी बारा वाजता व्हायरल झालं. त्यामुळे सगळे झोपत होते आणि सकाळी उठल्यानंतर माझा व्हिडिओ बघितला, सगळ्यांच्या झोपा उडाल्या की काही टेलिग्राम चॅनलवाल्यांनी वगैरे सगळ्यांनी सांगितलं होतं की जुलै आणि ऑगस्टला वगैरे चालू होणार आहे म्हणून, आता जुलैमध्ये चालू होणार नाही वगैरे अशा पद्धतीनं. सो मुलांना एक विनंती करतो सुरुवातीला की कुणावरती विश्वास ठेवू नका, तुम्ही अपडेट असणं खूप गरजेचं आहे, तुम्ही अपडेट असणं खूप गरजेचं आहे. सो आता तो जो परिपत्रक होतं ते जे परिपत्रक होतं त्याच्यामध्ये त्यांनी बिनतारी संदेश जो संच जो आहे तो तिथे कार्यान्वित करण्यासाठी दिनांक सतरा तारखेपासून सांगितलेला आहे. म्हणजे आठ अठराच्या अगोदर भरतीच्या आदल्या दिवशी त्यांनी बिनतारी संदेश जो आहे ते दोन ग्राउंडचा समन्वय साधण्यासाठी, त्या दोन ग्राउंडचं कोऑर्डिनेशन साधण्यासाठी ते बिनतारी संदेश हा सतरा तारखेपासून तिथं कार्यान्वित करायला सांगितलेला होता, तो संदेश होता. त्यामध्ये त्या परिपत्रकामध्ये मुंबईची जी भरती प्रक्रिया आहे ती भरती प्रक्रिया ही अठरा जुलैपासून सुरू करण्याचा उल्लेख त्याच्यामध्ये त्यांनी केलेला आहे. सो प्रत्येकाचा प्रश्न पडले की सर मग हॉल तिकीट कधी येतील, हॉल तिकीट कधी येतील. तर त्या हॉल तिकीटवरती विषय असा आहे आता की हॉल तिकीट हे तुमचे कदाचित आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी चौदा तारीखच्या सकाळी किंवा चौदा तारीखच्या दुपारपर्यंत हॉल तिकीट येण्याची शक्यता जोरात आहे. ते आज संध्याकाळी तरी येऊ शकत नाहीत, आणि आले तर बेस्टच आहे, नाहीतर उद्या सकाळी किंवा उद्या दुपारपर्यंत चौदा तारीखच्या दिवसभराच्या शेड्यूलमध्ये कधी पण येईल आणि पुढे तुम्हाला तीन दिवस आहेत. परत सांगतोय, जे हॉल तिकीट आहे ते हॉल तिकीट चौदाला सकाळी किंवा चौदाला दिवसभरात कधी पण येतील. पण विषय अशा पद्धतीने आहे की आज आणि उद्या आणि परवा जर हवामानाचा अंदाज, परत परत सांगतोय, भरती प्रक्रिया लेट होण्याचं एकमेव रिझन आहे ते म्हणजे हवामान. विषय अशा पद्धतीने की पाऊस जोरात असतो, एक दिवस पाऊस पडला तर तीन चार दिवस पाणी हलत नाही. सो अशा पद्धतीनं ज्यावेळी सिनियर पर्सनांची बैठक झाली होती, वरिष्ठ लोकांची बैठक झाली होती, त्याच्यामध्ये त्यांनी सरळ सरळ सांगितलं होतं की पोलीस भरती सुरू करत असताना पहिला हवामानाचा विचार आणि त्यातल्या त्यात पावसाचा विचार करूनच तुम्ही सुरुवात करा. समजलं? सो खूप महत्त्वाचा विषय होता की जर आज आणि उद्या जर पाऊस नाही पडला तर मग आणि पुढं हवामानाचा अंदाज घेऊन जे काही क्लायमेट असेल त्या क्लायमेटचा अंदाज घेऊनच तुमचं जे काही हॉल तिकीट आहे ते हॉल तिकीट तुम्हाला यायला चालू होईल, याची नोंद घ्यायची आहे. समजलं? दुसरी गोष्ट हॉल तिकीटच्या बाबतीत आताच सांगतोय, सलग हॉल तिकीट सगळ्यांचे येऊ शकत नाहीत. पुढचे चार चार दिवस, तीन तीन दिवस फक्त हॉल तिकीट येणार, याची नोंद घ्या. जर समजा तीन लाख अर्ज असतील, चार लाख अर्ज असतील, पाच लाख अर्ज असतील तर एवढ्यांचं at a time hall ticket येऊ शकणार नाही, याची नोंद घ्या. ह्याच्यामध्ये जे काही शेड्यूल असेल ते शेड्यूल जसं की मा आय टीला पाठवायला सांगितलं होतं की किती किती फॉर्म आलेले आहेत, त्याचबरोबर सुरुवातीला सांगतोय जवळजवळ एक महिना अगोदरची जी प्रोसेस होती त्यांची एक प्रेस नोट जाहीर झाली होती आणि त्या प्रेस नोटमध्ये सरळ सरळ सांगितलं होतं की कुठल्या घटकाला किती अर्ज आलेत याच्यावरून एकंदरीत ती जी इन्फॉर्मेशन असेल ते संबंधित घटक मा आय टीला त्यांना पोच करायला सांगितलेले होते, जेणेकरून हॉल तिकीट जनरेट करून दर दिवसाला किती कॅन्डिडेटची फिजिकल घ्यायची आहे याची इन्फॉर्मेशन पूर्ण जे काही टेंटेटिव्ह प्रोग्राम असतो, वेळापत्रक असेल भरतीचं, फिजिकलचं, ते सादर करावं लागेल. त्याच पद्धतीनं तुम्ही जर परिपत्रक बघितलं असाल तर त्या परिपत्रकामध्ये जे काही आठ हजार पर डे जे सांगितलेलं आहे, पर डे आठ हजार उमेदवारांची फिजिकल होणार आहे म्हणून त्यांनी नमूद केलेलं आहे. समजलं? सो तीन ते चार दिवस अगोदर फक्त ज्यांचे असेल त्यांचंच हॉल तिकीट येणार, अदरवाईज हॉल तिकीट येऊ शकत नाहीत. समजलं? याचं रिझन अशा पद्धतीने आहे की पाऊस आज असेल पण परवा नसेल, परवा असेल तर त्यानंतर दोन दिवस नसेल. सो अशा पद्धतीनं हे पोलीस भरती पुढं पुढं सुद्धा जाण्याची शक्यता आहे. समजा एकंदरीत सगळ्यांचेच हॉल तिकीट जर जनरेट झाले समजा, तर दोन दोन दिवसाला जर रिशेड्यूल व्हायला लागलं मागच्या भरतीसारखं आपल्या, आणि मुंबईची भरतीचा विषयच वेगळा आहे टोटली. सो रिशेड्यूल जर व्हायला लागलं तर प्रत्येक डे बाय डेज पुढं जात राहणार, मुलांचे गोंधळ राहणार, माझं या तारखेला होतं मग माझं कधी होणार, प्रत्येकजण तशाच पद्धतीने म्हणायला लागेल. म्हणून सांगतोय हा गोंधळ होऊ नये म्हणून त्यांनी फक्त तीन चार दिवसाचे जे काही हॉल तिकीट आहेत जे का हॉल तिकीट आहेत ते फक्त जनरेट करतील. अदरवाईज नंतर नंतर टप्प्याटप्प्याने ते काय असतील, त्यांचं जे फिजिकलचं टाइमटेबल असेल, तुमचं प्रवेशपत्र असेल ते जनरेट होणार आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे महत्त्वाची सूचना देतोय. पहिली गोष्ट, आज उद्या संध्याकाळीपर्यंत जर हवामान कोरडं असेल, पावसाची शक्यता नसेल तरच हॉल तिकीट जनरेट होणार, एवढं लक्षात ठेवायचं. दोन दिवस आधी पण जनरेट होतील, तीन दिवस आधी पण जनरेट होतील. कदाचित दोन तीन दिवस जर पाऊस पडला, सलगच दोन तीन पाऊस पडला तर एखादी प्रेस नोट सुद्धा येऊ शकते. अठरा तारखेची वीस तारीख सुद्धा होऊ शकते. जे काय अठरा तारखेला पोलीस भरती चालू होणार होती ती वीस तारखेला पण जाऊ शकते, सुरुवातीला सांगतोय, कारण की मुंबईचा पाऊस खतरनाक असतो. मुंबईचा पाऊस आपल्यासारखा नसतो आणि तिथं बिल्डिंग खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे तुम्हाला माहिती आहे स्ट्रक्चर कशा पद्धतीने मुंबईचं, लोकसंख्या पण ढीग आहे, जायला यायला वागून आहे, त्यामुळे पूर्ण जेवढी काही रिकामा स्पेस आहे सगळे भरून जातात, पाणी निचरावायला जागा नाही आहे, ह्याच्यामुळं मुलांची तारांबळ उडणार, हा विषय होणार. त्यामुळे खूप महत्त्वाचा विषय होता की जे का हॉल तिकीटबद्दल तुमच्या मनामध्ये प्रश्न तयार झालेत की सर कधी येणार कधी येणार, तर पुढच्या दोन तीन दिवसामध्ये हवामान कोरडं असेल तर उद्या सकाळी किंवा उद्या संध्याकाळपर्यंत येणार, नसेल तर पाऊस असेल तर अठरा तारखेची सुद्धा पुढे जाऊ शकते भरती, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे हॉल तिकीटच्या बाबतीत हे जे काही शक्यता आहे त्या महत्त्वाच्या आहेत. त्याचबरोबर प्रत्येक घटकावाईज किती ॲप्लिकेशन आलेत याची इन्फॉर्मेशन आपल्याला उद्या संध्याकाळपर्यंत करणार आहे. प्रत्येक घटकवाईज किती ॲप्लिकेशन आलेत सी पी मुंबईला याची इन्फॉर्मेशन ऑथेंटिक विथ प्रूफ उद्या संध्याकाळपर्यंत भेटणार आहे. ती तुम्हाला मी सांगणार की प्रत्येक घटकाला किती किती ॲप्लिकेशन आलेत वगैरे वगैरे. त्याहून समजून येईल की पोलीस कॉन्स्टेबल किती दिवस चालेल, कारागृह किती किती दिवस चालेल, परत बाकीचे जे घटक आहेत, ड्रायव्हर किती दिवस चालेल, ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला ऑफिशियली कळून जाईल. त्यामुळे हॉल तिकीटच्या बाबतीत जे प्रश्न होते ते दोन तीन मुद्द्यांमुळे पुढं मागं होऊ शकतात, याची नोंद घ्या. एकत्र एवढ्या सगळ्या मुलांचं मुलींचं हॉल तिकीट येऊ शकत नाहीत आणि जर दोन दिवस पुढं हवामान कोरडं असेल तर अठराची भरती अठराला चालू होईल, अठरा जुलैला चालू होईल आणि हॉल तिकीट उद्या सकाळी उद्या संध्याकाळी जनरेट होतील याची नोंद घ्यायची आहे. आता विषय अशा पद्धतीने आहे की ह्या तीन तीन दिवसामध्ये भरती लागल्यामुळे लांब लांबचे जे मुलं येणार आहेत त्या मुलांना त्यांचं डेट फिक्स न कळल्यामुळं त्यांना ट्रेनने येणं, एस टीने येणं किंवा त्यांना थोडासा त्रास होणार याची नोंद घ्यायची आहे. जी कोणी लांबची मुलं येणार त्यांना की बुकिंग होऊ शकत नाही दोन दोन दिवसामध्ये, सगळ्या ट्रेन पंधरा दिवस दहा दिवस आधीच फुल असतात, हे सगळ्यांना माहीत आहे, सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळं हा एक डिसएडव्हान्टेज आहे भरतीचा मुंबईच्या, की यांना अगोदर न कळल्यामुळं ही जी भरती आहे त्या भरतीला मुलांना जायला यायला मात्र शंभर टक्के त्रास होणार आहे. पण मी मुलांना सूचना देतोय, तुमची डेट फिक्स झाल्यानंतर यायची ट्रेन जी आहे रिटर्न ती लगेचच तुम्ही बुक करून ठेवा, म्हणजे तुम्हाला तीन चार दिवस अगोदर तिकीट मिळू शकतं, नसेल तर तात्काळ तिकीट काढून तुम्ही जाऊ शकताय. ओके, सो अशा पद्धतीनं सी पी मुंबईच्या हॉल तिकीटबद्दल तुमचे जे प्रश्न तयार झाले होते की सर कधी येणार कधी येणार, त्याचे पूर्ण विश्लेषण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण केलेलं आहे. सो ते परिपत्रक जे आहे ते परिपत्रक बिनतारी संदेशचा विषय होता आणि त्याच्यामध्ये पोलीस भरती अठरा जुलैचा उल्लेख आहे.
सुरू करण्याचे आदेश आहेतच. सो हे फक्त ह्या दोन तीन दिवसामध्ये पाऊस नाही पडला तर शंभर टक्के अठरा जुलैला सुरू होईल याची नोंद घ्यायची आहे. ते परिपत्रक आपल्या टेलिग्राम चॅनल टाकलेलं आहे. तुम्हाला जर बघायचं असेल तर एक काम करा, आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून झालं की या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्स आहे, त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, त्याच्यावरती तुम्ही क्लिक करा, आत जावा, टेलिग्राम चॅनल जॉईन म्हणून बटन आहे ते जॉईन करा आणि आतमध्ये परिपत्रक आहे, तुम्ही पूर्ण डाउनलोड करून सविस्तर बघू शकताय. त्याचबरोबर या भरती प्रक्रियेमध्ये जे काही पाठीमागं मी तीन ग्राउंडचे व्हिडिओ सांगितलेले होते, त्याच्यामध्ये ग्राउंड कसा आहे इन डिटेल्समध्ये तुम्हाला दाखवलेला तो व्हिडिओमध्ये प्रत्येक ग्राउंड कसा आहे, तीन ग्राउंड तुम्हाला सांगितलेले होते. त्याच्यामध्ये मुंबई युनिव्हर्सिटी होतं, त्याचबरोबर जे काही रेल्वे घाटकोपरचं जे ग्राउंड आहे ते एक होतं आणि साई स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स जे आहे तिथंसुद्धा होतं, पण त्यातलं साई स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स कॅन्सल करून त्यांनी दोनच ग्राउंड घेतलेले आहेत. त्याचंसुद्धा रिझन मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की दोन ग्राउंड चालू झालं आहे तर त्याच्यामध्ये कसं होणार आहे, सलग मुलांचं होईल की सलग मुलींचं होईल का एक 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 मुलं एक मुलगा, म्हणजे एकावरती मुलांचं होईल एकावरती मुलींचं होईल, इन डिटेल्समध्ये याच्यानंतर तो व्हिडिओ येणार आहे. आणि दुसरी गोष्ट, ह्या दोन ग्राउंडला जायचं कसं, ट्रेन कुठं उतरायचं, किती नंबरची बस लागते, काय लागते, हा व्हिडिओच्या शेवटी आता एक आयकॉन येईल, मुंबईची पोलीस भरती इथंच होणार म्हणून त्याच्यावर टच करा. ते टच केल्यानंतर तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन तिथं आहे, त्या व्हिडिओमध्ये सगळी इन्फॉर्मेशन आहे, तुम्ही काळजी करू नका. ठीक आहे. सो मुंबईच्या पोलीस भरतीसाठी ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेत त्या त्या लोकांना एक विनंती आहे की ऑथेंटिक चॅनल आहे, अगोदर सगळी इन्फॉर्मेशन भेटणार शेवटपर्यंत, अगदी शेवटपर्यंत म्हणजे जॉईनिंगपर्यंत तुम्हाला ऑफिशियल इन्फॉर्मेशन भेटणार, याची नोंद घ्या. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर एक विनंती आहे कळकळीची, या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच सगळ्या इन्फॉर्मेशन लवकरात लवकर पोहोचवतील. तर शेवटी मुंबई पोलीससाठी ज्यांचं ग्राउंड अठरा जुलैपासून लवकर चालू होईल त्या मुलांना सूचना देतोय की तुम्हाला दोन time ground one time rest अशा पद्धतीने करा. तुम्हाला लेखीला जास्त वेळ भेटणार आहे, लक्षात ठेवायचं, पण तुम्हाला आता स्टार्टिंगला ग्राउंड असल्यामुळे तुम्हाला जास्त करून फिजिकलला वेळ भेटणार नाही, हा डिसएडव्हान्टेज तुमचा असेल. आता ते कुणाचे पहिले येतील त्याच्यावरती डिपेंडिंग आहे, लक्षात घ्या. त्यामुळे कुणीही वेळ न घालवता आत्ता तरी सिरियसपणा घ्या. जे पन्नास दिवस आधी सांगत होतो ते आज बोलतोय, कुणी ऐकलंय तो अपडेट असेल त्याला शंभर टक्के मार्क जास्त पडतील एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं आपल्या चॅनलसोबत जोडत राहा आणि ज्या गोष्टी मी सांगतोय सिरियसली त्या गोष्टी तुम्ही फॉलो करा, तुम्हाला शंभर टक्के यश भेटणार, तुम्हाला शंभर टक्के वर्दी भेटणार. सो शेवटी फिजिकलसाठी सर्व मुंबईच्या मुला मुलींना आपल्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.